एकदम कडे.
नमस्कार नमस्कार मैत्रिणींनो, धुलिवंदनानिमित्त तुम्ही माझे धुलिवंदन म्हणजे काय, हा सण का, कधी व कसा साजरा करावा हे व्हिडिओ तुम्ही माझे पाहिलेच असेल. जर पाहिले नसेल तर अवश्य पहा. तसेच आज मी तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. 2024 धुलिवंदन कधी आहे, कोणता रंग कोणाला लावावा व रंगाचे महत्त्व जाणून घेऊया याची संपूर्ण माहिती. भारतीय संस्कृती विविधतेने नटलेली आहे. सण उत्सवाचा देश म्हणून आपल्या भारताची ओळख आहे. यातील महत्त्वाच्या सणामध्ये होळीचा समावेश होत असतो. होळी हा भारतातील तसेच हिंदू धर्मातील महत्त्वाचा सण आहे. तसा 2024ला 24 मार्चला होळी आहे आणि 25 मार्चला धुलिवंदन आहे. तर हिंदू धर्मात जसं होळी सणाला महत्त्व आहे तसेच धुलिवंदन या सणालाही तेवढेच महत्त्व आहे. तर लहानग्यापासून ते ज्येष्ठापर्यंत सर्वजण आपण हा सण उत्साहात आणि आनंदात हा सण आपण साजरा करत असतो. त्यानुसार होळी उत्साहातील धुलिवंदनाच्या दिवशी उधळण्यात येणाऱ्या रंगाचे काय महत्त्व आहे, कोणता रंग कोणाला लावला पाहिजे याची माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. चला तर मग आपण रंगाचे महत्त्व आणि कोणाला कोणता रंग लावावा याची माहिती पाहूया. पंचांगानुसार फाल्गुन पौर्णिमेला आपण होळी हा सण आपण साजरा करत असतो. जसे होळी हा सण आपण 24 मार्चला साजराच करणार आहे, तसेच धुलिवंदन हे आपण 25 मार्चला करणार आहे. तर पौर्णिमा या दिवशी 9 वाजून 54 मिनिटांनी सुरू होत असल्यामुळे आपण 25 मार्च रोजी होळीच्या दुसऱ्या दिवशीच म्हणजे 25 मार्च 2024ला आपण धुलिवंदन आपण सण साजरा करणार आहे. होळी हा सण देशातच नाही तर परदेशात सुद्धा हा सण साजरा करत असतात आणि रंगांची उधळण करत असतात. तर अशा या धुलिवंदनला आपण कोणता रंग <clears throat> लावायचा आणि त्या रंगाचे महत्त्व काय ते आता आपण पाहूया. तर पहिला रंग आहे लाल. धुलिवंदनाच्या दिवशी विविध रंगाचे आपण उधळण करत असतो, पण सर्वात जास्त ज्या रंगाची उधळण होत असते तो म्हणजे लाल रंग. लाल रंगाचे आपले एक वेगळेच महत्त्व आहे. लाल रंग हा शौर्य, धैर्य, ऊर्जा आणि उत्साह, महत्त्वाकांक्षा आदीचे प्रतीक म्हणून हा या रंगाची, लाल या रंगाची ओळख असते. देवीच्या पूजेमध्ये सुद्धा लाल रंगाला खूप महत्त्व आहे. लाल रंगाच्या वस्तू आपण देवीला अर्पण करत असतो. असा हा लाल रंग <clears throat> हा प्रेमाचा रंग म्हणून ओळखला जातो. मात्र धुलिवंदनाच्या दिवशी वापरल्या जाणारा लाल रंग हा उत्साह आणि ऊर्जेचे प्रतीक म्हणून ओळखला जातो. त्यामुळे धुलिवंदनाच्या दिवशी आपण लहान मुले व तरुणांना आपण लाल रंग हा अवश्य वापरावा. तसेच त्यांना रंग हा आपण लाल रंग हा आपण अवश्य वापरायचा आहे. तसेच आता दुसरा रंग आहे तो मग पिवळा रंग.
पिवळा रंग तुम्ही तुमच्या बहिणींना किंवा घरातील महिलांना तुम्ही लावू शकता. होळीच्या दिवशी मोठ्या प्रमाणावर वापरला जाणारा असा हा रंग आहे. हा रंग सौंदर्य, पूजा आणि आदराचे प्रतीक म्हणून हा रंग ओळखला जातो. चेहऱ्यावर पिवळा रंग हा आकर्षक दिसतो. हिंदू धर्मात पिवळ्या रंगाला अतिशय महत्त्व आहे आणि बरेचदा पूजेत सुद्धा आपण पिवळ्या रंगाची फुले, वस्त्र वापरली जातात. त्यामुळे आपण धुलिवंदनाच्या दिवशी पिवळा रंग हा अवश्य वापरावा आणि हा रंग आपण बहिणींना किंवा घरातील महिलांना आपण हा रंग लावायचा आहे. आता तिसरा रंग आहे तो हिरवा. हिरवा रंग हा निसर्गाचा रंग, समृद्धी, सुसंवाद, प्रगती, भरभराट, स्थिरता, संतुलन, सहशक्ती, सौंदर्य आणि चैतन्याचे प्रतीक म्हणून असा हा हिरवा रंग ओळखला जातो. हिरवा रंग हा निसर्गाची हिरवट आणि सौंदर्य वाढवणारा रंग असा आहे. सकारात्मकतेचे प्रतीक असलेला हा रंग तणाव देखील आपला दूर करत असतो. हा रंग नशीब आणि समृद्धीचे सूचक म्हणून मानला जातो. तर होळीच्या सणाला तुम्ही तुमच्यापेक्षा मोठ्यांना म्हणजे ज्येष्ठ व्यक्तींना आपण हिरवा रंग लावायचा आहे, असं हिरव्या रंगाचं महत्त्व आहे. तसेच पुढचा रंग आहे तो म्हणजे केशरी रंग. धुलिवंदनाच्या दिवशी वापरण्यात येणारा असा हा केशरी रंग हा शौर्याचा तसेच आनंदाचा आणि सामाजिकतेचा प्रतीक म्हणून हा रंग ओळखला जातो. यासह हिंदू धर्मात केशरी रंगाला विशेष असे महत्त्व आहे. हा रंग अग्नीच्या रंगासमान समान मानला गेलेला असा हा रंग आहे. अग्नी जीवनातील अज्ञानाचा अंधार दूर करत असते, जीवनात ही सकारात्मकता आणत असते आणि जीवनातील नकारात्मकता ही दूर करत असते. त्यामुळे या रंगाचा वापर तुम्ही धुलिवंदनाच्या दिवशी तुमच्या जवळच्या मित्रांना आणि कुटुंबियांना लावण्यासाठी हा रंग तुम्ही वापरू शकता. तर असे हे धुलिवंदनाच्या दिवशी आपण केशरी, हिरवा, पिवळा, लाल रंग आपण हे अवश्य वापरावेत आणि ज्यांना सांगितलेलं आहे ते रंग त्यावेळेस आपण वापरायचे आहे. असे हे धुलिवंदनाच्या दिवशी रंगाचे महत्त्व आहे. तर प्रत्येकाने हे रंग वापरूनच आपण रंगात रंग म्हणून धुलिवंदन हा आपण सण साजरा करायचा आहे. तर अशी माहिती, माझी छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.